प्रजापिता ब्रह्मकुमारी विश्वविद्यालय पाठशाला हिरपूरच्या वतीने दिवाळीनिमित्त चैतन्य मुलींचे पूजन करून दिवाळी साजरी करण्यात आली. दिवाळीच्या दिवशी सर्वजण मूर्तींचे पूजन करतात. ब्रह्मकुमारीच्या धारणेनुसार समाजातील सर्वच माता भगिनी यांना देवीच्या स्वरूपात पाहून या चैतन्य देवीचा मान सन्मान ठेवून सत्कार करणे, त्यांच्या गुणांना वाव देणे हीच खरी दिवाळी आहे. याच विचाराला धरून ब्रह्माकुमारीच्या वतीने MURTIJAPUR तालुक्यातील हिरपूर गावातील मुलींना देवीप्रमाणे सजवून त्यांचे पूजन करण्यात आले. याप्रसंगी जिल्हा परिषद बांधकाम सभापती सम्राट डोंगरदिवे, MURTIJAPUR पंचायत समितीच्या सभापती उर्मिला डाबेराव, राष्ट्रवादीचे प्रदेश संघटक रविकुमार राठी, पत्रकार प्राध्यापक अविनाश बेलाडकर, ग्रामगीताचार्य रामकृष्ण गावंडे, ग्रामगीता प्रचारक माधव काळे, सभापती बबन डाबेराव, हिरपूरचे सरपंच अमोल गडवे, ब्रह्माकुमारी मंगला यांच्या हस्ते चैतन्य देवींचे पूजन करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषदेचे नवनिर्वाचित सभापती सम्राट डोंगरदिवे व रविकुमार राठी यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता गोपालभाई, देवानंदभाई, गजाननभाई, सुभाषभाई, प्रवीण ढगे यांनी परिश्रम घेतले. बाळासाहेब गणोरकर, विदर्भ न्यूज, MURTIJAPUR.